नमस्कार. ती सर्व रक्ताची तिची नाती मागे टाकून आईवडिलांनी सांगितलेल्या "दिल्या घरी बाळ सुखी राहा" ह्या एका शब्दावरती आपल्यासोबत संसार करणारी ती, तिचा कधी आपण विचार करतो का? समोर आलेलं ताट पाहून तिला कधी म्हणतो का आपण, "वाह, आज छान झालाय स्वयंपाक, तुझ्या हातचं खावंसं वाटते, तू जणू सुगरणच आहेस बघ"? प्रत्येक सुखदुःखामध्ये आपल्या पुढे एक पाऊल असणारी ती. आपण एखादी गोष्ट करत असताना तिला सांगितल्यानंतर "करा करा, मी तुमच्या सोबत आहे" म्हणणारी ती. तिची कधी आपण स्तुती केली का? "वाह, तू खूप सुंदर आहेस, तुझ्या विना मी अपूर्ण आहे, मला अभिमान आहे की तू माझी पत्नी असल्याचा, माझी प्रतिष्ठा, माझा मान सन्मान तू आहेस, तुझ्या विना मी कोणी नाही, तू माझं सर्वस्व आहेस." एकदा बोलून तरी बघा, संसाराचा स्वर्ग झालेला कळायचं नाही. ती आपल्यासाठी खूप महत्वाची आहे, तिचा विचार करायलाच हवा, तिला सन्मान द्यायलाच हवा.